नमस्कार, जय महाराष्ट्र. motibindu mukt Maharashtra सध्या ही विशेष मोहीम आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येत आहे. तर ही मोहीम बावीस जुलै ते बावीस ऑगस्ट पर्यंत असणार आहे. मोतीबिंदू तपासणी, उपचार, निदान आणि शस्त्रक्रिया या मोहिमेच्या अंतर्गत अशा पद्धतीने राबवण्यात येत आहे. आणि हे जे काही तपासणी किंवा शस्त्रक्रिया होणार आहे ही सर्व विनामूल्य होणार आहे, म्हणजे ह्याचा एकही रुपया तुम्हाला खर्च येणार नाही, हे सगळं फ्रीमध्ये असणार आहे. तर अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य विभागाकडे याची चौकशी करू शकता आणि तुमच्या जवळपास राहत असलेल्या नागरिकांना सुद्धा ह्याची माहिती देऊ शकता की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने एक विशेष मोहीम महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येत आहे सध्या, motibindu mukt Maharashtra. तर नक्कीच या मोहिमेमध्ये तुम्ही पण सामील व्हा, तुमचेही डोळे तपासून घ्या, निदान करून घ्या आणि जर मोतीबिंदूचा काही प्रॉब्लेम असेल तर शस्त्रक्रिया सुद्धा तुम्ही करू शकता. नक्कीच ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा. तर तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या आपल्या या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंटवर तुम्हाला योग्य ते उत्तर आणि योग्य ते माहितीचा व्हिडिओ लवकरच शेअर करू. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.